खोणी वडवली ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच वैयक्तिक कारणाने रजेवर गेल्या. यामुळे उपसरपंच हनुमान ठोंबरे यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली. बुधवारी हनुमान ठोंबरे यांनी पदभार घेतला. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ देत फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं कौतुक केलं. DOMBIVALI शहराच्या जवळच असलेल्या खोणी वडवली ग्रामपंचायत सशक्त ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावात विकास कामं होण्यासाठी निधीची कमतरता नसते, परंतु विकासाची दृष्टी असणारी व्यक्ती असावी असं अनेक ग्रामस्थांची इच्छा होती. परिणामी विद्यमान सरपंच उज्ज्वला जयेश काळोखे या एक महिना रजेवर आहेत. परिणामी त्या दरम्यान प्रभारी सरपंच म्हणून उपसरपंच हनुमान ठोंबरे यांनी प्रभारी सरपंच म्हणून बुधवारी पदभार घेतला. गावातील चांगल्या विकास कामांची दृष्टी असणारे सरपंच हनुमान ठोंबरे गावात काम करतील असा विश्वास ग्रामस्थ यांनी व्यक्त केला. खोणी वडवली गावात हनुमान ठोंबरे यांचं वजन असून शिवसेना शिंदे गटमध्ये कार्यरत आहेत. यापूर्वीही त्यांनी खोणी वडवली ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक लढवली असून ग्रामपंचायत माध्यमातून कामे केली आहेत. गावात सामाजिक, शैक्षणिक आणि स्वच्छता व विकास व्हावा यावर त्यांचा अधिक भर आहे. त्यामुळे त्यांनी जरी प्रभारी म्हणून सरपंच पदावर काम केलं तरी गावात मोठ्या प्रमाणावर विकास कामे होतील अशी चर्चा होती. ठोंबरे यांनी पदभार घेतल्यावर आमदार राजेश मोरे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेश कदम यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या.
आज विकासाचा महामेरू घेऊनच मी या खोणी गावामध्ये 2010 पासून उतरलेलो होतो. आज मी सांगितलं तुम्हाला का 2010ला माझी पत्नी प्रथम जिंकून आली, त्यानंतर 2013ला सरपंच झाली. जी 2013ला जो विकास कामांचा मी धडाका उचलला आणि खोणी गावाचा कायापालट त्यावेळेला एका वर्षामध्ये मी केलेला होता. त्याच्यानंतर पुन्हा 2015ला मी निवडणूक लढवली. त्यावेळेला सुद्धा एक मेंबर कमी असल्या कारणाने मला काही लोकांची मानसिकता होती की हनुमान ठोंबरे सरपंच होता कामा नये, पण मी 2017ला कसं सरपंच होता महेशभाईंच्या आशीर्वादाने मी ते सर्वांनी बघितलेच आहे. पण त्यावेळेला 2017ला सरपंच झाल्याच्यानंतर मी पुन्हा एक खोणी गावाचा असा कायापालट केला की आपले स्थानिक ग्रामीणचे आमदार राजूदादांनी सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचायत समितीने सांगितलं होता की गाव पाहायचं तर खोणी गाव हनुमान ठोंबरेचा. खरोखर खूप मला आनंद वाटला त्यावेळेला सुद्धा की आपल्या गावाचं कुठं पंचक्रोशीमध्ये कौतुक होतं. त्याच्यानंतर पुन्हा मी 2020ला निवडणूक लढवली. शासनाच्या काही नियमावलीमुळे खोणी गावामध्ये महिला सरपंच आरक्षण पडलं. त्यावेळेला सुद्धा मी सरपंच बनू शकलो नाही, कारण का त्यावेळेला मी आता दुर्दैव समजतो मी. पण आज गेली 4.5 वर्ष झाली मी प्रत्येक वेळेला या सभागृहामध्ये आवाज उठवतो, गावाचा विकास झाला पाहिजे, कारण का या गावाला कुठेच निधीची कमतरता नाहीये. आज ठाणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात ही एक चांगली ग्रामपंचायत आपण बोलतो ना की एक सक्षमशील ग्रामपंचायत आहे. कोणत्याही प्रकारचा फंडाचा इथे निधीची कमतरता नाही, पण इथे मानसिकता नसलेली लोक या खुर्चीवर बसल्यामुळे इथे विकास होऊ शकला नाही. आज मी आमची उज्ज्वला जयेश काळोखे सरपंच मॅडम ह्या रजेवर गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा माझ्याकडे उपसरपंचाचा पदभार आलेला होता आणि मी आज प्रभारी सरपंच बसलेलो आहे. पण मी आज पत्रकार बंधूंना एवढंच सांगतो की तुम्ही गेल्या 2 महिन्याच्या नंतर पुन्हा खोणी गावात या का राहिलेली काय काम झाली तेच तुम्ही पाहणार आहे. कारण मी बोलत नाही तर करून दाखवतो आणि खरोखर खोणी गावाचा विकास मी करून दाखवलेला आहे. आणि इथे खासदार साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायतची इमारत, प्रशासकीय इमारत एक 3 माळ्याची होणार आहे. साहेबांनी 2.5 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. राजेशजी मोरे आमदार आता शुभेच्छा द्यायला आले, त्यांनी सुद्धा सांगितले तलावाचा विकास पण झाला पाहिजे, त्यांनी पण 5 कोटीचा निधी दिला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा एवढी सक्षम ग्रामपंचायत, इथे निधीचा तोटाच नाही. ही ग्रामपंचायत खूप ठाणे जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये तिचं नाव झालं पाहिजे अजून, त्याच्यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील असणार आहे. आणि ग्रामस्थांना अपेक्षित आहे की हनुमान ठोंबरे इथे बसल्यानंतर विकासामध्ये काहीतरी बदल होतो आणि ते बदल करून दाखवणार आहेत. धन्यवाद.
तुमच्या डोळ्यासमोर कोणता मोठा विकास काम आहे?
विकास काम आहे इथे मुलांसाठी जिम असेल, ग्रामस्थांचे समाज मंदिर असेल, तलावाचा विकास असेल, मुलांसाठी खेळण्याचं ग्राउंड असेल आणि बाकी गावामध्ये अंतर्गत खूप कामं आहेत अजून राहिलेली, ती कामं मी डोळ्यासमोर ठेवून मी त्याचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.